भारतीय कला प्रसार अकॅडमी, अक्कन बळग महिला मंडळ सोलापूर आयोजित संगीत संध्या मराठी हिंदी गीतांची सुरेल मैफल संगीत संध्या सादर करते मोहम्मद अय्याज व सहकलाकार मुंबई. सर्व रसिक प्रेक्षकांनी या कौटुंबिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण सभागृह, barshi. Sponsored by VS Creation, Mahavir Creation, रघुवीर अलंकार.
नमस्कार, मी महाराष्ट्राचा महागायक विजेता मोहम्मद अयाज. अक्कन बळग महिला मंडळ सोलापूर आयोजित रविवार दिनांक 11/2024 आपल्या barshi येथील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे संगीत संध्या हा सांस्कृतिक कार्यक्रम खास आपल्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. तर या सांस्कृतिक कार्यक्रमास आपण सपरिवारासह उपस्थित राहून या संगीत संध्येचा लाभ घ्यावा. पुनश्च मी या आपल्या अक्कन बळग महिला मंडळ या संस्थेचा आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील रसिक श्रोत्यांना मी आवाहन करतो की आपण आवर्जून या कार्यक्रमास उपस्थित राहावे. तर मी येत आहे रविवारी दिनांक 11 barshi संध्याकाळी 6 वाजता. तर आपणही या, आम्ही येतो, तर नक्की धमाल करूया.